Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिरजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ ढकाबे निळवाडी येथे ग्रामस्थांची भेट घेऊन संवाद साधला. यावेळी महायुतीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांना प्रचंड मताने विजयी करून माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे केंद्रात हात बळकट करण्यासाठी संसदेत पाठवूया असा संकल्प उपस्थितांनी केला. तसेच केंद्रीय व राज्य सरकारच्या योजनेमधून आपण भरपूर निधी उपयोगी करून दिली, यामुळे जास्तीत जास्त पदाधिक्य देण्याची गावकऱ्यांनी गवाही दिली. त्याबद्दल डॉक्टर भारती पवार यांनी ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी आमदार धनंजय महाले, शिवसेना संपर्क प्रमुख सुनील पाटील, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र सोनवणे, ज्येष्ठ नेते सुरेश भाऊ ढोकाळे, प्रमोद सेठ देशमुख, शिवसेना जिल्हा अध्यक्ष भाऊलाल तांबडे, मनीषा बोळपोतिदे, रेश्मा गांगुर्डे, मधुकर बोकडे बोडके, बाळासाहेब बोडके, लक्ष्मण गांगुर्डे, अंकुश माळेकर, लक्ष्मणराव गायकवाड, नामदेव बोडके, भास्कर गायकवाड, कचरू पाटील, श्रीपंत बोरस्ते, नरेंद्र पेलमहाले, अंबादास पाटील, पोलीस पाटील, मधुकर पवार, विलास बोरस्ते, सुनील लोखंडे, ज्ञानेश्वर पाटील, रामदास पाटील, सोमनाथ पाटील, शिवाजीराव पाथडे, अंबादास पाटील, चेअरमन रोहिदास पाटील, चंदू पाटील, सोपान पवार, गणेश पाटील, बापू पवार, सचिन पवार, संदीप पाटील, वैभव पाटील, अनिल पाटील, लक्ष्मण पाटील, एकनाथ ढबाळे आदीसह नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.